सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त धुळे जिल्हा होमगार्ड पटावरील एकशे चार होमगार्ड सदस्यांना पदोन्नती बहाल. माननीय जिल्हा समादेशक होमगार्ड तथा अप्पर अधीक्षक धुळे किशोर काळे यांनी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पटावरील रिक्त असलेल्या पदावर धुळे जिल्ह्यातील पुरुष व महिला सदस्यांना तसेच सेवा ज्येष्ठतेनुसार चोवीस मानसेवी अधिकारी व ऐंशी अनायुक्त अधिकारी यांना माननीय महासमादेशक होमगार्ड मुंबई यांच्या मंजुरीने पदोन्नती देण्यात आली. त्यात कंपनी नायक या पदावर एक, वरिष्ठ पलटण नायक पाच, पलटण नायक अठरा या मानसेवी अधिकारी पदावर पदोन्नती देण्यात आली आहे. मागील दहा वर्षापासून पदोन्नतीची पदे भरण्यात आली नव्हती. माननीय किशोर काळे, जिल्हा समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक यांनी पारदर्शकपणे पदोन्नतीची प्रक्रिया राबवून पदोन्नती देण्यात येऊन जिल्ह्यातील होमगार्ड यांचे मनोबल वाढवून चैतन्य निर्माण केले आहे. जिल्हा होमगार्ड कार्यालयातील ध्वजवंदनाचा कार्यक्रम संपन्न झाल्यावर पदोन्नती झालेल्या सर्व मानसेवी अधिकारी व अनायुक्त अधिकारी यांना शुभेच्छा देण्यात येऊन आगामी लोकसभा निवडणूक बंदोबस्ताकरिता मोठ्या संख्येने होमगार्ड देण्यात येणार असल्याने आपण सर्व होमगार्ड तयारीत राहण्याबाबत सूचित केले.